छत्रपती संभाजीनगर शहरात अवैध बंदूक विक्री करण्यासाठी आलेल्या तरुणाला मुकुंदवाडी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर या तरुणाकडे हे हत्यार कोठून आलं याचा शोध घेण्यासाठी त्या आरोपीला आज न्यायालयात हजर करणार असून मुकुंदवाडी पोलीस त्याची पोलीस कोठडी मागणार आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक शिवाजी तावरे यांनी दिली आहे.
काल दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी अ, पोलीस स्टेशन मुकुंदवाडी येथील अ, विशेष पथकाचे अधिकारी आणि अंमलदार P S I Ghorpade, A S I Pawar, H C Babasaheb Kamble, a, P- police अंमलदार वाघ आणि थोरे हे नेहमीप्रमाणे पेट्रोलिंग आणि गस्तीवर असताना अ, आमचे police head constable Babasaheb Kamble यांना गुप्त बातमीदारातर्फे एक माहिती मिळाली की एक व्यक्ती मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन येथे अवैध अग्निशस्त्र विक्रीकरता येत आहे. त्यावरून अ, सदर माहिती त्यांनी पी एस आय घोरपडे यांना दिली आणि पी एस आय घोरपडे यांनी आम्हाला ताबडतोब माहिती कळवली. त्यावरून आम्ही त्यांना सदर ठिकाणी सापळा लावून ताबडतोब जो इसम येईल रिव्हॉल्वर किंवा अग्निशस्त्र घेऊन त्याला ताबडतोब अ, पकडायचं, कारण माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार सरांनी अ, सर्वांना तसे आदेशच कडक आदेश दिलेले आहेत की कोणीही चाकू, तलवार किंवा अवैध अग्निशस्त्र घेऊन शहरात दादागिरी, गुंडगिरी कोणी करणार नाही. त्या आदेशाचे पालन म्हणून आमच्या विशेष पथकाने आणि पी एस आय घोरपडे आणि त्यांच्यासोबतचे असलेले टीम यांनी एक मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन या ठिकाणी एक सापळा लावला आणि त्या ठिकाणी त्यांना एक संशयित इसम मिळून आला. मिळालेल्या माहितीनुसार त्या इसमाला त्याची झडती घेतली, त्याचं नाव विचारलं. त्याचं नाव गजानन गुलाबराव ढवळे, राहणार जय भवानी, गल्ली नंबर अकरा, मुकुंदवाडी. याच्याही झडती घेतली असता दोन पंचासमक्ष त्याच्याकडे कमरेला एक विदेशी बनावटीचं मेड इन तायवान कंपनीचं जे रिव्हॉल्वर आहे या ठिकाणी हे ते मिळून आलं. त्याला त्या बर बंदुकीच्या किंवा अग्निशस्त्राच्या परवान्याबद्दल विचारलं, त्यानं कोणताही परवाना नसल्यास सांगितलं. कुठून आणलं, काय आणलं, काय करताय त्या हत्याराविषयी, तर त्यानं उडवाउडवीचे उत्तर दिले. त्याला ताबडतोब आमचे पी एस आय घोरपडे आणि सोबतचे जे स्टाफ आहेत, A S I Narsing Pawar, head constable Babasaheb Kamble, त्याचबरोबर पोलीस अंमलदार थोरे, अनिल थोरे आणि गणेश वाघ यांनी ताबडतोब त्याला पकडलं आणि पोलीस स्टेशनला आणलं आणि त्यानुसार कारवाई केली आणि कायदेशीररित्या गुन्हा नोंद केला.
त्याची अंदाजे रक्कम अं, किंमत काय आहे आणि या अगोदर कुठे त्यांनी असे शस्त्र विकलेले की कबुली जबाब दिलेला आहे?
त्याचे अंदाजे रक्कम साधारण मार्केटमध्ये साठ हजारच्या आसपास, साठ ते सत्तर हजारच्या आसपास असावी असा अंदाज आहे. किंबहुना त्यांना यापूर्वी काही गुन्हे केलेत का ह्याचा आम्ही रेकॉर्ड पाहत आहोत आणि यापूर्वी तर आमच्या तो हा या नावाचा इसम तरी असे कुठलं शस्त्र बाळगताना त्याच्यावर कुठली कारवाई नाही आहे. तरी आम्ही त्याच्या संदर्भात अधिक अ, माहिती घेण्यासाठी त्या तपासामध्ये अ, त्याचा आज पी सी आर हजर करून पी सी आर मागणार आहोत, जेणेकरून ते हत्यार त्यांनी कुठून आणलं आणि कशासाठी आणलं याची पूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
यावर काही गुन्हे दाखल वगैरे अगोदरचे?
अगोदरचे सध्या तरी आपल्याकडं गुन्हे वगैरे दाखल नाही मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला आणि तो इथंच राहायला असल्यामुळं त्याच्यावरती बाहेरचे सुद्धा कुठं गुन्हे दाखल आहेत किंवा काय याबद्दल माहिती घेत आहोत.